भांग खाल्ल्यावर व्यक्ती का हसतात? खरंच भांगेमुळं नशा चढते का? सारखे सारखे तेच तेच शब्द ती व्यक्ती का तोंडात घेते? होळीचं नाव घेतलं की आपोआपच आणखी एक नाव समोर येतं, ते म्हणजे भांग. भारताच्या उत्तरेकडील काही भागात तर भांगेशिवाय होळी अपूर्णच आहे. भांग पिल्यानंतर नशा येते. भांग शरीराला काय करते? भांगला इंग्रजीत नेमकं काय म्हणतात? वीड असं म्हटलं जातं. हे खाल्ल्यानंतर लोकांना आनंदी वाटण्याचं कारण म्हणजे आनंदी हार्मोन शरीरात पोचल्यानंतर ते डोपामाइन हार्मोन सोडते. त्याला आनंदी संप्रेरक म्हणतात. ते आपल्या मूडवर नियंत्रण ठेवते. आनंदाची पातळी वाढलेली असते, त्यामुळं माणूस हसायला लागतो. हे प्यायल्यानंतर लोकांना आनंदी वाटण्याचे कारण म्हणजे आनंदी हार्मोन. हेच कारण आहे की खाताना आपण जे बोलत राहतो तेच ती व्यक्ती भांग प्यायल्यानंतर बोलत राहते. त्याचे शब्द पुन्हा पुन्हा तेच बाहेर येतात. कोणी हसले तर तो सतत हसत राहतो. ते कोणत्याही रूपात घेतल्यावर एक वेगळाच आनंद मिळतो. परिणामी तो पुन्हा पुन्हा आनंद मिळवण्यासाठी त्याला चटका लागते. पण भांग खाण्याचे शरीराला धोके देखील आहेत, त्यामुळे त्याच्यापासून लांब राहिलेलंच बरं असे अनेक जाणकार लोक सांगतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.